डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जनशताब्दी वर्षानिमित्ताने स्वच्छ भारत अभियान, राज्यपालांनी नियुक्त केलेले स्वच्छता दूत व प्रतिष्ठानचे अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली त्र्यंबकेश्वर येथील तहसील कार्यालय परिसर, जुने आणि नवीन बसस्थानक, उपजिल्हा रुग्णालय, नाशिक शहर पोलीस स्टेशन, पंचायत समिती आदी ठिकाणी रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी सकाळी 8:30 ते 10:30 वाजेपर्यंत स्वच्छता अभियान राबवून सुमारे 850 किलो ओला कचरा आणि 2050 किलो सुका कचरा असा एकूण 2900 किलो कचरा संकलित करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. सदर स्वच्छता अभियानात उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी श्री सुरेश जाधव, पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्री विष्णू होले, त्र्यंबकेश्वर बसस्थानकचे वाहतूक नियंत्रक श्री जाधव आदींच्या उपस्थितीत आयोजित केलेल्या त्या त्या ठिकाणी महास्वच्छता अभियानास प्रारंभ करण्यात आला. मान्यवरांनी देखील या स्वच्छते मोहिमेत सहभागी होऊन हातात झाडू घेत परिसर स्वच्छ करण्यासाठी मदत केली. या स्वच्छता मोहीम अभियानात त्र्यंबकेश्वर येथील प्रतिष्ठानचे 70 श्री सदस्यांनी सहभाग नोंदवून संपूर्ण परिसर स्वच्छ केला. कचरा करण्यासाठी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेचे एक ट्रॅक्टर, एक घंटागाडी तसेच खासगी छोटा हत्ती वाहनाची व्यवस्था करण्यात आली होती. प्रतिष्ठानच्या वतीने स्वच्छता अभियान, वृक्ष लागवड व संवर्धन विहीर, जल पुनर्भरण, बोरवेल जल पुनर्भरण, रक्तदान शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप आदींसह 35 समाजोपयोगी कार्यक्रम राबवले जातात. समाजामध्ये स्वच्छता आणि आरोग्याविषयी जास्तीत जास्त जनजागृती व्हावी या उद्देशाने ही मोहीम प्रतिष्ठानामार्फत राबवली जाते. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.